नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे येवला शहरातील हुडको परिसरातील नालेसफाईची. येवला शहरातील हुडको परिसरामध्ये दोन दिवसापूर्वी पाऊस आल्यानंतर घरांमध्ये पाणी साचल्याचं चित्र आपण एस के नाईनवर पाहिलं होतं. यानंतर शिवसेना जिल्हाप्रमुख कुणाल दराडे यांनी या घटनास्थळी जाऊन पाहणी केली. तसेच दोन दिवसात नालेसफाई झाली नाही तर येवला नगरपालिकेवर मोठा मोर्चा काढू असा गंभीर इशारा देण्यात आला होता. या इशाऱ्याची दखल घेत नगरपालिका प्रशासन तातडीनं दा धडपडून जागा झाले असून त्वरित नालेसफाई मोहिमेला सुरुवात करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर हुडको परिसरातील नाल्याची जे सी बी मशीन, पोकलेन मशीनच्या साह्यानं पूर्णतः नालेसफाई करण्यात आली असून कितीही आता पाऊस आला तर पाणी साचणार नाही असं माहिती नगरपालिकेकडून देण्यात आली आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.